बोडोलँडच्या विकासासाठी केंद्र सरकार आणि आसाम सरकारनं १,५०० कोटी रुपयांचा निधी दिल्याचं सांगत, बोडोलँडच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. आसाम आणि मिझोरमच्या ३ दिवसांच्या दौऱ्यादरम्यान आज आसामच्या कोक्राझारमध्ये डोटमा इथे ABSU म्हणजेच ऑल बोडो स्टुडंट्स युनियनच्या 57व्या वार्षिक संमेलनात ते बोलत होते. आज या संमेलनाच्या अंतिम दिवशी अमित शहा यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं.
एक जमाना था, उन्माद, उत्पात और अलगाववाद की बात होती थी. आज शिक्षा, विकास और इंडस्ट्री की बात होती है. भाइयों बहनों, आज मैं यहां आया हूं तब ये बताने आया हूं कि बोडोलैंड के विकास के लिए भारत सरकार और आसाम सरकार ने 1500 करोड़ रुपया, केवल 35 लाख लोगों की आबादी में 1500 करोड़ रुपया आवंटित करने का काम हमारे नेता नरेंद्र मोदी जी ने किया है.
एप्रिलमध्ये बोडोपा उपेंद्रनाथ ब्रह्मा यांच्या नावाने नवी दिल्लीत एका मार्गाचं नाव ठेवण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचं शहा यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्व शर्मा उपस्थित होते. शहा आज ईशान्येकडच्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा करून भारतीय न्याय संहितेच्या प्रगतीचा आढावा घेणार आहेत.